Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
श्री तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालय तुळजापूर व आर्ट ऑफ लिव्हिंग तुळजापूरतर्फे जागतिक योग दिन साजरा. आज दिनांक एकवीस सहा दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनाच्या निमित्ताने तुळजापूर येथे श्री तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालय तुळजापूर येथील वसतिगृह या ठिकाणी प्राचार्य डॉक्टर ओमप्रकाश राजनकर तसेच प्राध्यापक दीपक पोळ, प्राध्यापक एन ए हजारे, प्राध्यापक एम डी सगरे, प्राध्यापक प्रिया पवार यांच्या उपस्थिती साजरा करण्यात आला. यामध्ये विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सदरील कार्यक्रमास आर्ट्स ऑफ लिव्हिंग प्रशिक्षक शशिकांत कदम, परमेश्वर स्वयंसेवक गणेश खानवटे यांचे मार्गदर्शन लाभले. प्राचार्य ओमप्रकाश राजनकर यांनी आपल्या जीवनामध्ये योगा, प्राणायाम, ध्यानचे महत्त्व आणि योगा आपल्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक स्तरावर कसा फायदेशीर आहे याचे महत्त्व विशद केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व कर्मचारी यांचे मोलाचे योगदान लाभले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन स्थापत्य विभाग प्रमुख व एन ओ एस विभाग प्रमुख एम डी सगरे सर यांनी केले. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
थोडंसं फास्ट घेऊयात. दोन्ही पायाच्या आपल्या जे थोडासा ताण पडला पाहिजे आपल्या पायांना. विश्राम. डोळे बंद ठेवूयात. सावकाशपणे डोळे उघडून आहे त्या जागेवरती उठून उभे राहूया.
हात दोन्ही खाली सोडून विश्राम करूया. वृक्षासन करूयात. आपला उजवा पाय फोल्ड करूयात आणि डाव्या मांडीवरती ठेवूयात. उजवा पाय फोल्ड करूयात डाव्या मांडीवरती आणि सावकाशपणे आपले दोन्ही हात वरती घेऊयात. श्वास घेत घेत नजर जमिनीवरती ठेवले तर आपलं शरीर स्थिर राहतं आणि लक्ष श्वासावरती. श्वासाला खूप महत्व आहे. श्वास सोडत सोडत दोन्ही हात खाली, आपले कोपरे पाठीमागे. श्वास सोडत सोडत समोर, आपल्या खांद्याचं रोटेशन. अगदी श्वास घेत घेत सावकाशपणे पाठीमागे, श्वास सोडत सोडत समोर. परत विरुद्ध दिशेने तीन ते चार वेळेस श्वास घेत घेत पाठीमागून समोर, श्वास सोडत सोडत समोर. रोटेशन उजवीकडून डावीकडे. बोलू नका, श्वासावरती लक्ष द्या. परत विरुद्ध दिशेने, विरुद्ध दिशेने तीन ते चार वेळेस विश्राम.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.